अहिल्यानगर येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवसीय आठवा मेडिव्हिजन राष्ट्रीय अधिवेशन उत्साहात सुरू झालं. देशभरातून तब्बल पाचशेहून अधिक वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय विद्यार्थी, डॉक्टर्स आणि तरुण या अधिवेशनात सहभागी झाले आहेत. उद्घाटन सोहळ्याची सुरुवात सरस्वती पूजन, स्वामी विवेकानंद प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन आणि राष्ट्रगीत वंदे मातरम यानं झाली. या प्रसंगी व्यासपीठावर जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ, एबीव्हीपी राष्ट्रीय सह संघटन मंत्री एस बाळकृष्ण तसेच मेडिव्हिजनचे राष्ट्रीय संयोजक डॉक्टर मलिक ठक्कर उपस्थित होते. यांनी आपल्या भाषणात डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी या अधिवेशनाला आरोग्य क्षेत्रातून राष्ट्रनिर्माणाचं व्यासपीठ असं संबोधलं. डॉक्टर मिलिंद निकुंभ यांनी विवेकानंदांच्या विचारांपासून प्रेरणा घेऊन विकसित भारताकडे होत असलेल्या वाटचालीवर भर दिला, तर बाळकृष्ण यांनी कोविड काळातील मेडिव्हिजनच्या कार्याचा विशेष उल्लेख केला. डॉक्टर अभिजित दिवटे आणि त्यांच्या टीमनं अधिवेशनाचे यशस्वी आयोजन केलं. उद्घाटन सोहळ्याचा समारोप वैद्यकीय विद्यार्थ्यांना ज्ञान, संवेदनशीलता आणि नेतृत्वाच्या माध्यमातून समाजसेवेसाठी सक्षम बनवण्याचा सामूहिक निर्धाराने झालाय.